घेऊ.
इकडे कर की आधी.
हाय, हॅलो, नमस्कार.
हा, पुढे घे, मारा सुरुवात.
आज आहे विराजचा बर्थडे. हम्म आज आहे विराजचा बर्थडे.
ए, एक रुपया द्या ना कुणीतरी ना.
सुपारी आहे ना.
ना
मांडीत होते पैसे आन्सर.
नाही पडत.
नाही, ओरडत नाही. एका झाला, दुसऱ्या रडायला झोपा झाला. झालं का, झालं का?
नाही, ये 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 इकडं.
ए, काढा रे कोणी फोटो.
इकडे पहा.
चल.
नाही येत मला.
येस.
मला काय नाही शिकवायची गरज.
हा हा विराज आहे आणि आमच्या विराजचा आज बर्थडे आहे बरं का.
इकडून या साईडला.
हॅपी बर्थडे विराज, परत एकदा. Thank you.
अय,
स्टॉप केलं.
चौकी कोणाची
ए, इकडे इकडे हो.
हे आहे विराजची मम्मी.
हा, ही आहे विराजची मम्मी.
हा. मम्मी साहेब तोंड कसलं बरं.
आई साहेब आहेत, आई साहेब. ए, ते पिल्लू कुठे गेलं?
इकडे
इकडे ना तू. तिकडे काय गठुडे आहे का तुझं?
कोणाचे कोणाचे कॅमेरा लागले?
इकडे.
जा मम्मी दे.
स्वरा श्रावणी ऑप्शन करून घ्या तुम्ही दोघी.
हे विराजचा मामा आलाय विराजच्या बर्थडेला.
हॅपी बर्थडे करा, हॅपी बर्थडे करा
हा, पाहुणे मंडळी आहेत बघा
हा,
दादाला.
सगळे.
इकडे बसले.
दादाला हॅपी बर्थडे करा.
ए, जेवायला काय जेवायला काय काय केलं ग?
जेवायला पनीरची भाजी, भात, चपाती, लाडू.
हा, आणि एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर यायलाच लागतं.
ए, पुढं काम कर.
कुठं?
हॉटेल परी, हॉटेल परी.
मावच्या घरी.
इकडे बघा आधी.
हॉटेल परिचय.
ए कृतिका, इकडे बघ.
इकडे बघा आमच्याकडे पण. ए सर श्रावणी,
आधी फोटो कसा ते सांगा.
हा.
कृतिका.
हा, ओके.
ते करते बाबा तुमच्यासारखं.
मला कुठं?
काय होतं त्याला?
नको, नाही नाही, ऑप्शन करा.
नाही का?
हिला ह्याला सांग.
पोरीकडे दे ना.
हम्म.
हा, चल.
तिथे जा.
अय अय अय, टाकली अय.
ही आमची मोठी दीदी, नंतरची मधली दीदी.
जा जा.
लागल.
अय, कशी उभं राहिले?
ऑप्शन
लागल.
अशी उभं.
करू दे, करू दे. अशी तिरकं उभा राहा बेटा.
सरळ असं कर तिथे.
हा,
तो
अरे,
अरे व्यवस्थित व्यवस्थित. आपलं लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
बघ, इकडे बघ ना.
हा हा, ताटोळ.
जाऊ दे, पेढा चार फक्त पेढा. हा, इकडे बघ, इकडे बघ,
दिवा त्याच्याकडं कर.
इकडे बघ.
दिवा कर की त्याच्याकडं.
हा
हस जरा.
हा, जा ना सर.
जा सरा.
औषध नुसतं ताट तर धर.
जा की ववळ.
किती झालं ग?
पेढा चार जा.
एक,
बस बस बस.
परीला सांगा, परीला, परीला
पाच जणी झालं ना?
नाही बस.
सांगा, परीला.
बुडू का?
हा.
तीन, चार, पाच
तो
जाऊ परी
झाले.
ती गेली, तिला ओवाळायचं वाटतं ती.
ओवाळायला. कार्यक्रम ओवाळा.
खाली ठेव, खाली ठेव, खाली.
तिच्याकडे दे.
तिला ओवाळायचंय.
जाऊ दे.
धर, नुसतं नुसतं धर हातात.
तिला ओवाळ दे, हा दादाला ओवाळ. ओवाळ दादाला.
ओवळ ओवळ.
हा, तिला किती झालं?
ही आहे विराजची छोटी बहीण, सिस्टर श्रावणी साईडला.
सर का श्रावणी, श्रावणी.
ठीक आहे.
हो हो हो.
अगं बाई.
निघला का?
हा.
मी नाही झाली करू लागले.
हा, राहू दे, खाऊ दे, हा.
हा का
हा, चल, हा, बघा फोटो काढा तिचा.
नाही का बहीण भाऊ.
हा, तिकडे बघ, फोटो काढायला. तिकडे बघ. बरे जा.
परी चल, परी
बरे जा दादा दादा.
पेढा चालून दे ना दादा.
हा.
लय रडले, अहो लय रडले.
लागलं तिला लय. बरं चला,
माम्या बघ,
बाद
हे लागलं
माम्या काढ.
झालं म्हणावं, लय चारला.
माझ्या शंभूला, भिंतीला धडकले बाळ माझं.
वीरू पेढा खा वीरू. अरे खा.
तू चार, तू चार, तू चार, तू चार.
खा खा हा खा.
काय करू नक्की, काय करू? ओके चला, ए चला, हॅपी बर्थडे म्हणा कोणीतरी.
गोल केला त्याला.
नाही, माग उभं राहा सगळे तिकडं.
Happy birthday to
Happy birthday to you,
Happy birthday, happy birthday dear Viraj, happy birthday to you, may
may
bar.
God bless you, may
May God bless you.
happy birthday to you.
ए, तिने पेढा घातला सगळा, सगळा घातला तोंडात.
ए बस,
ए किती तुला नाही का?
बार बार हे दिन आहे.
अगं ते खाल्लाय.
नाही, आता घातला तिनं.
ही हा असते का?
चिटकून बसेल.
ए चारा की त्याला केक कोणीतरी, चला.
पुढा कर अरे
चला चला हा.
मामा चार केक.
भाऊजी आणि शंभर सेम दिसायला.
मी त्या दिवशी तुम्हाला म्हणत होते आपण फिरायला गेल्यावर, पण म- तुम्हाला राग येईल म्हणून मी म्हणले नाही.
हा. नाही ग, नाही, तसं नाही.
नाही तर थोडं मोठं झालं का शंभर ह्यांच्या त्या दिवशी नाही का फोटो काढायला आपण वर उभारलो.
सेम भाऊजी बापले शब्द.
हा फोटोग्राफर.
माझा मोबाईल कुठे ठेवला रे?
ओके,
हा
मोबाईल कुठे आहे?
हा.
गेला का?
मोबाईल कुठे आहे?
हा फोटो
सापडला एक सांगतो काढायचा.
ए, सरळ साईडला.
डॉन डॉन.
ए, शंभू शंभू तू सर, पप्पा आणि हे चारते तू.
ए माझं नको नको.
हा, मला नको लावू.
हा, तुम्ही दोघं आता
थांबा.
हम्म.
खरं खाशी.
दिदे सर माग
इकडे बघा दाजी.
इकडे बघा दाजी.
हा, पाच पाच काय
आओ बरं आहे की उलट आहे का?
सरळ उभा राहा ना, सरळ उभा राहा ना दोघं
हा?
दाजी दाजी दाजी
पण सरळ.
तुम्ही सेलिब्रिटी, आम्ही कॅमेरामॅन आहेत.
सेलिब्रिटी. आय इकडे बघा.
ते कसं म्हणाला दाजी इकडं, दाजी इकडं, विराज इकडं, विराज इकडं.
ए अरे सरकार मधलं रे, सरकार रे. हा असं. हे दोन्ही बिदाचे आहेत, कुण्या बिदाचे आवाज.
मग हा हा, दोन्ही दाजीच आहेत.
ओके, चारला की अगं.
केक चालला नाही का त्याला?
दाद्याला सर, दाद्याला सर.
इकडे बघा इकडे.
छान आहे ना?
नजर तर तिला पडत.
हॅपी बर्थडे.
ओके चला, हे आमचा फोटो काढायला कोणतरी थांब विराज.
तुम्ही दोघं बरं हा.
हा मग केकचा फोटो काढला का?
हा, ते दोघं बरं सारखा सारखा माग. इकडे बघा दाजी, ताई इकडं, ताई ताई आहो ताई इकडे इकडे इकडं.
हा जरा एक इकडे बघू दे. हा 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 बघा.
हम्म.
अरे पावडर लावलेली आणि
हा दिसते पाहू.
ताई आम्ही तुमचे बडे फॅन आहे.
ओके.
हो का, तुम्ही आमचे फॅन आहात.
हा,
हा हा पाटील इकडे या की हो.
आमच्या ताईचं चॅनल आहे बरं का, उषाघात
जवळ राहा ना मला जरा.
आम्ही जवळच आहे हो.
त्यांनी मध्ये
काय लावू?
ब्लॉगर आहेत हा ह्या ताई आमच्या.
हो, उषा चॅनल आहे आपलं, सर्च करा.
हा इकडं इकडं ताई, इकडं इकडं थोडं बघा.
खाणं बंद करतो का?
मला
कंपनी मामा कंपनी.
हे आहे विराजचा मामा.
मामा इकडे.
हा,
अरे मामा
विराजला केक घेऊन आला बर्थडेला.
आम्ही ह्याला कुठून घेऊन आलो माहितीये का? बारशीहून चक्क उचलून आणलाय.
मामा इकडे आहे. मामा
मामा इकडं मामा.
मामा तिकडे बघ.
खाली का वाकलाय सर्व मार्गी.
लय वाकला, लय वाकला.
त्यांनी कोणा कोणाचं ऐकायचं.
त्याचं तोंड
नाही लय वाकला. इकडं इकडं.
पोरींची कशी मजा चालली बघा आमच्या.
ए.
काय कुणाचं काय?
हो बरा.
परी आणि कृतिका. ए हसरी सर ग.
परी, दादाला केक चार.
चिट्ट्या गोळा कर.
परी.
आपला फोटो काढा. ए
ए परी.
हिला घे, हिला घे, हिला घे.
स्वरा, इकडे.
दादाला केक चार.
स्वरा.
ऐ, जाऊ सगळं.
हा झालाय आमचा असा बर्थडे साजरा.
फोटो काढायचा.
हाय, बाय.
हाय बाय नाही.